230 रुपये, 230 रुपये. या 230 मध्ये कलर पाहिजे तेवढा अनलिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे. 230 रुपये.
230 मध्ये मॅचिंगच्या साड्या भेटत आहेत. हे बघा, 1 2.
आणि व्हाईट मध्ये पाहिजे तुम्हाला 230 रुपये व्हाईट.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सोबत मम्मी आहे ब्लॉगमध्ये. सो आता गणपती जवळ आलेले आहेत आणि सगळ्यांची आता गणपतीची तयारी जलजत अशी सुरू असेल. आणि दुसरं म्हणजे सगळेच जण खरेदीला वगैरे आता जात असतील, आम्ही सुद्धा बरीच अशी तयारी आहे. सो आज चाललेलो आहे जरा साड्या बघाय ना. सो आम्ही पोरं तर मॅचिंग मॅचिंग टी शर्ट वगैरे घालतात. सो महिलांना सुद्धा मॅचिंग वगैरे वाल्या साड्या वगैरे बघायच्या आहेत. सो रेट बघायचे आहेत, साड्या बघायच्या आहेत कुठल्या आहेत त्या. सो मार्केट फिरायचं आहे. सो आता चाललोय, सोबत मम्मी आहे. कल्याण भिवंडी बायपास गोवे नाक्यावर आलोय आणि इकडे शॉप आहे Shagun Textile Market. त्या दुकानात जायचं आहे. प्रेरणा पण आम्हाला भेटली स्टेशनला. चला, साड्यांच्या दुकानात अशी बरीच आहेत. दुकान तसा भरपूर मोठा आहे. बघायच्या आता कुठल्या साड्या घ्यायच्या आहेत त्या. मागे पण एका दुकानामध्ये गेलेलं ते पण भरपूर साड्या होत्या. सो ह्या दुकानात सुद्धा बघायच्या आहेत. मंडळाच्या साड्या हव्या आम्हाला.
मंडळाच्या साड्या पाहिजे भेटतील ना साड्या, काही अडचण नाही.
होय,
पाहिजे तशा कलरच्या एक मॅचिंगच्या पाहिजे एक मॅचिंगच्या प्रत्येक व्हरायटी आपल्याला शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये 35 रुपयापासून ते 35,000 पर्यंतची व्हरायटी आपल्याकडे.
अच्छा.
तुम्हाला कशा रेंजच्या बघायच्या तरी पण
तरी पण काय,
200 पासून पाहिजे चालेल ना, दाखवतो तुम्हाला. तर हे जे आपलं जे सेक्शन पूर्ण होणार आहे 2000 प्लस, 2000 प्लसच्या साड्या आहेत तिथं. आणि चला तुम्हाला एक मॅचिंगच्या पाहिजेत ना गणपतीसाठी, चला.
वरच्या माळ्यावर आलोय, इकडे बघूया. तसा भरपूर मोठा आहे, म्हणजे खाली जेवढा मोठा आहे तसा वरती पण लय मोठा आहे. अजून एक वरती गोडाऊन आहे, खूपच मोठा आहे. आता तिसऱ्या माळ्यावर आलोय, होलसेल गोडाऊन डेपो. तर तिसऱ्या माळ्यावरती फक्त मॅचिंगच्या भेटतात का?
हा इथं दादा कसं आपलं होलसेल असल्यामुळं जागा अपुरी पडते, त्याच्यामुळं आपण 4 मजल्याचा शॉप आहे आपलं. खाली 1, सेकंड, थर्ड आणि फोर आणि 4 मजल्याचं शोरूम आहे. आणि जर इथं बघितलं तर 180 रुपयापासून हे जे काटा पदराच्या साड्या दिसतात 180 रुपयापासून चालू होणार ती 700-800 रुपयापर्यंत ह्या सेक्शनला भेटणार आहे. आणि इकडं जर बघितलं तर प्रिंटेड मध्ये येणार आहे.
हे बघू शकता प्रिंटेड मध्ये असं जे कलेक्शन आलं ना जबरदस्त. कुणाला एक मॅचिंगच्या पाहिजे, आता ताई तर बोलल्या की आम्हाला मंडळाला एक मॅचिंगच्या साड्या पाहिजे, तर तुम्हाला मी दाखवतो एका मॅचिंगच्या साड्या. हे बघू शकता याच्यामध्ये ताई तुम्हाला 100 पीस पाहिजे, 200 पाहिजे, 300 पाहिजे, पाहिजे तेवढे पीस माझ्याकडे अवेलेबल आहे. तर याच्यानंतरची जे तुम्हाला दाखवतो आणि याची प्राइस जे होणार आहे 270 रुपये होणार आहे आणि याच्यानंतर जे होणार आहे ते 200 रुपये ताई.
ओके,
हे बघू शकता पाहिजे तेवढे कलर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तुम्हाला कलर सुद्धा दाखवतो दुसरे याच्यामध्ये 200 मध्ये कलर सुद्धा दाखवतो तुम्हाला.
छान आहे.
हे बघू शकता,
सॉफ्ट आहे का?
मस्त छान.
हे बघा 200 रुपयामध्ये कलर. एक मॅचिंग पाहिजे 200, 300, 400 पीस किती पाहिजे तेवढे तुम्हाला हे 200 मध्ये दाखवतो.
एक मॅच. अच्छा, पुरा गट्टाच असतो वाटतं आधी.
हे कलर चार्ट सुद्धा तुम्ही बघू शकता.
तुझ्या घेतला हो, हे कर.
तर गावाला व्हिडिओ कॉल करतो म्हणजे समजेल तरी कुठल्या कलरच्या पाहिजेत.
साड्या बघा साड्या.
हे बघ, ही 200 रुपये. हा, आणि ही पण हो.
हा हे 200 रुपये, हे 200 रुपये, खाली दाखवा, हे 200 रुपये, हे 200 रुपये.
हे बघ हे.
हे बघा याच्यातलं 200 रुपये किती पाहिजे तेवढा माझ्याकडे स्टॉक आहे बरं का ते. आणि असं फोनवरती चॉईस होत नाही, हे इतकंच खरं आहे. का तर ताई इथं आल्या तुम्हाला कपडा क्वालिटी कळणार नाही. ताईने हातात कपड्याची क्वालिटी घेतली, तुम्हाला क्वालिटी हातात घेऊन बघता येणार नाही.
हा कलर छान आहे.
त्याच्यासाठी ताई तुम्हाला एकदा दुकानाला व्हिजिटच करावं लागेल. खरं आहे की खोटं सांगा ना, तुमचा आवाज येत नाही
कधी आता हो?
कधी येतात?
ताई ताई गावाला आहेत आमच्या.
कल्याणला कधी येता हो?
म्हणूनच म्हणतोय ना, तुम्हाला कपडा क्वालिटी बघायला मिळेल का?
काय?
विजिट द्यायला येणार आज माझ्या बस्त्याला या इथं.
होय.
आणि याच्यानंतर जे तुम्हाला मी दाखवतो आणखी भरपूर आपल्याकडे हे वर सुद्धा तुम्ही दाखवू शकता की जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे, मार्केटला कुठंच मिळणार नाही.
हा, हळदी.
आता समजा हे झालं, तुम्हाला पाहिजे व्हाईट मध्ये पाहिजे, स्टार मध्ये दाखवतो व्हाईट मध्ये. या इकडे एक मॅचिंगचं पण सांगा दाखवतो व्हाईट.
हा बघा, हे बघा इकडे येल्लो आहेत. या हळदीला वगैरे वापरू शकतो. हळदीला किंवा हळदी कुंकू असेल ना त्यावेळेस पण बरं आहे. चल इकडं बऱ्याच आहे बा, किती साड्या, जिकडं बघू तिकडं साड्याच साड्या आहेत.
व्हाईट पाहिजे तुम्हाला, हे बघा व्हाईट साडी. कोणी बोलतं की व्हाईट पाहिजे आम्हाला सिल्क मध्ये, जबरदस्त कलेक्शन.
घेऊन घेतली.
235 रुपये,
डेलीसाठी छान आहे.
235.
235 मार्केटला कुठंच मिळणार नाही बरं का, विचार करू नका.
अच्छा,
एक मॅचिंगच्या साड्या पाहिजेत तर शगुन टेक्सटाईल मार्केटलाच मिळणार आहे तेवढं जबरदस्त कलेक्शन. 230 रुपये, 230 रुपये. या 230 मध्ये कलर पाहिजे तेवढा अनलिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे. 230 रुपये.
230 मध्ये मॅचिंगच्या साड्या भेटतायत. हे बघा, 1 2.
आणि व्हाईट मध्ये पाहिजे तुम्हाला, 230 रुपये व्हाईट. ही आलिया भटनी वेअर केलेली साडी. आलिया भटची तुम्हाला साडी पाहिजे आणि आवडते ना, आवडते मग तिच्यासाठी घेऊन जा ना तुम्ही, काय अडचण नाही.
आओ माय, हा तशी मला आवडते ती, तिला चालेल. हां ठीक आहे,
आलिया भट जर सगळ्या बनवायच्या असतील ना, जी तुमची आवडती कोणी असेल तिच्यासाठी घेऊन जा ना, आलिया भटच होईल ती पण.
चालेल
किती पाहिजे? 100, 200, 300? ती पण माझी ताई होईल बरं, असं काही नाही.
चालेल. हो
चला एकच पाहिजे.
एकच आलिया भट पाहिजे.
आपल्याकडे स्टॉक बी दाखवू शकता, जबरदस्त स्टॉक आहे पलीकडे.
एवढ्या परवडायच्या नाही आम्हाला.
हा बघा भरपूर.
आणि हे जे दिसायला तुम्हाला माझ्याकडे 35, 70, 100, 35 रुपयापासून ते 35,000 पर्यंतची व्हरायटी मिळणार आहे.
ओके,
चला, आणि हे दाखवू शकता इथलं पण. आता आपण जाऊया पलीकडच्या गोडाऊनला. चला,
पलीकडच्या गोडाऊनला काय आहे? सेम आहे
तिथं ना काठपदर आणि प्रिंटेड होणार आहे.
काठपदर. आधी पहिलं दुकान फिरतोय, वेगवेगळ्या गाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. त्यानंतरला एकदम चॉईस करायच्यात पूर्ण. खूप मोठ्या आहेत आणि खूप मोठ्या गोडाऊनच्या आहेत, वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत.
एकदम अशी बॉक्सची पॅकिंग येणार आहे, अशी बॉक्स पॅकिंग मध्ये जबरदस्त कलेक्शन आहे.
ओके.
जर कुणाला आता तुम्हाला तर ताईने तर बोलले की आम्हाला एक मॅचिंगच्याच पाहिजे, तुम्हाला ते पण दाखवतो.
हम्म
आता इथे एक मॅचिंगच्या साड्या किंवा इकडच्या थोड्याशा हेवी रेंज मधल्या दाखवतो तुम्हाला. शकता ताई तुम्ही हे एक मॅचिंग मध्ये तुम्हाला हे पण मिळणार 450 रुपयाला.
लेसवाले आहेत ना?
हा लेस आहे 450 रुपयामध्ये अशी येणार, तुम्हाला खोलून सुद्धा दाखवतो. 450 रुपये. आणि जर कुणाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला त्याच प्राइस मध्ये मिळणार आहे साडी. हे बघा
छान आहे ना?
450 रुपये. हे तर काहीच नाही, आणखी भरपूर आहे. डिझायनर पाहिजे, डिझायनर पण तुम्हाला मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये पण एक मॅचिंग भेटणार त्याच्यामध्ये.
हा, यामध्ये एक मॅचिंग नाही, कलर मॅचिंग येणार.
Colour matching.
तुम्हाला जर समजा एखाद्या वेळेस बाय चान्स 4 पीस पाहिजे तर एक मॅचिंगचे मिळू शकतात. मग जर जास्त पाहिजे असेल तर ताई त्याच्यासाठी मला वेळ द्यावा लागेल. तुम्हाला 100 पीस पाहिजे, पण कमीत कमी 100 पीसची ऑर्डर असेल तर मी 100% घेणार, एक मॅचिंगची बनवून सुद्धा देणार. बरं
फक्त अगोदर सांगायचं.
हे बघू शकता, असं कलेक्शन इतकं जबरदस्त येणार ना, हे बघू शकता तुम्ही.
हम्म
एक मॅचिंग पाहिजे, साडी बघू शकता तुम्ही वरती खाली वरती. जसा कॅटलॉग तशीच साडी येणार आहे.
हम्म
डिझायनर मध्ये ब्लाऊज पाहिजे ते पण शगुन टेक्सटाईल मार्केटला, हे बघू शकता.
हम्म.
एकदम अशीची अशी डिझायनर ब्लाऊज येणार आहे. आणि तुम्हाला साडी पण मी दाखवतो कशी, हे बघा अशी साडी ह्याच्यावरती डिझाईन येणार आहे.
ओके.
आणि याचा ब्लाऊज जर बघितला तर एकदम एम्ब्रॉयडरीचं काम केलं, चिकन वर्कचं काम येणार आहे यावर.
हम्म हम्म.
आता साड्या तर दाखवतोय, मग आजीबाई नाराज होतील ना, यांच्यासाठी साड्या घेतल्या मग आमच्यासाठी आम्ही नऊवारी का घेऊ नये? आजीबाई घाबरू नको, तुझ्यासाठी पण नऊवारी घेऊन आलो, एक नंबर.
दाखवा.
पण हे खोलून दाखवता येणार नाही तुम्हाला, असंच मी दाखवतो.
हे बघा, एकदम जबरदस्त प्रीमियम कलेक्शन आलेलं आहे. 350 रुपये फक्त, मार्केटला कुठंच मिळणार नाही. आणि 100% तुम्ही या आणि एकदा आलात तर तुम्ही 100% बार बार याल, हे इतकंच खरं. आजीबाईंसाठी हे बघू शकता, स्टॉक अनलिमिटेड आपल्याकडे आहे. आणि हे बघा, आणखी आपल्याला दाखवतो, हे पण हे एकदम कमी प्राइस मध्ये येणार आहे. 310 रुपयामध्ये एक मॅचिंगचं हे बघू शकता तुम्ही, 310 रुपयामध्ये पाहिजे तेवढा माल. हे कापड सुद्धा बघू शकता तुम्ही. कांजीवरम मध्ये डबल बॉर्डर येणार आहे याला. आणि इतकं जबरदस्त कलेक्शन आलंय ना, तुम्ही कुठंही न जाता एक वेळेस या आणि व्हिजिट करा. व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की शगुन टेक्सटाईलला खरंच मिळतं का, तर मिळणारच आहे. मिळतं का नाही, मिळणारच आहे. हा ब्लाऊज येणार आहे आणि हा टेम्पल बघू शकता तुम्ही, एकदम मस्त पदर येणार आहे आणि याच्यावरती ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं तर 5 ते 6 हजार रुपये आहे. शगुन टेक्सटाईल मार्केटला फक्त 2000 रुपये, फक्त 2000 रुपये, मार्केटला कुठंच मिळणार नाही.
ओके.
आणखी तुम्हाला एक दाखवतो, जबरदस्त असं कलेक्शन जर पाहायचं असेल ना तुम्हाला, एकदा शगुन टेक्सटाईल मार्केटला तुम्ही या, आल्याच्या नंतर तुम्हाला, आता मी नावं नाही सांगत बसणार, पण तुम्हाला कलेक्शन होईल तेवढं जास्त दाखवायचा प्रयत्न करणार आहे. पैठणी पाहिजे, चला शगुन टेक्सटाईल. चंद्रकोर पाहिजे, चला शगुन टेक्सटाईल मार्केट.
सध्या ट्रेंड.
पाहिजे ते पैठणीमध्ये अशी बारीक बुट्टी पाहिजे तर या शगुन टेक्सटाईल मार्केटलाच. अशी बुट्टी पाहिजे, चला शगुन टेक्सटाईल मार्केटला. आपला कलर चार्ट सुद्धा बघू शकता.
वेगवेगळ्या याचे आहेत.
660 रुपये मार्केटला कोणी देऊ शकतं का दादा ताई, सांगा तुम्ही. हा क्रीम मध्ये जबरदस्त कलेक्शन आलेलं आहे, हे बघू शकता,
हा क्रीम कलर.
हां.
एकदम उठावदार. आणि याची मार्केट प्राइस जर बघायला गेलं तर 1400 ते 1500 रुपयांनी शगुन टेक्सटाईल मार्केटला जर आलात तर मला तर प्रत्येक व्हरायटी दाखवणं होणार नाही, पण त्यातले त्यात दाखवायचा मी प्रयत्न केलाय. आणि याची मार्केट प्राइस जर बघितलं तर 1400 ते 1500 रुपयाला शगुन टेक्सटाईल मार्केटला फक्त 950 रुपयाला मिळणार आहे.
ओके. आणि इथे येऊनच तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. व्हिडिओमध्ये तुम्हाला तर हा ट्रेलरच, तुम्हाला इकडून ह्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला स्वतः अनुभवायला भेटेल.
नाही, व्हिडिओ जास्त बघायला नाही भेटणार.
फॅब्रिक.
आणि माझं एक आता तुमच्या व्ह्युअर्सला माझं एक सांगणं आहे, कोणी तुम्ही स्वतःसाठी छोटा मोठा बिझनेस करू शकता का, तर माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळं माझे रेट जे कमी आहेत ते याचं कारण एकमेव कंपनी टू ग्राहक असल्यामुळं हे रेट कमी आहेत.
ओके.
सर्वांना एक सांगू इच्छितो की प्रत्येकाने आपला छोटा मोठा बिझनेस चालू करावा. म्हणजे घर बसलेल्या महिला आहेत, समजा आपल्या खेड्यागावामध्ये जर एखाद्या 10 किलोमीटरवर जाऊन एखादा पाहुणा आला तर साडी घेऊन जावं लागतं, त्याच्यासाठी एखाद्या महिलेनं स्वतःचा बिझनेस चालू करावा, त्याचा सपोर्ट मी करणार.
बरोबर.
जर एखाद्याकडे पैसे नसतील तर महाराष्ट्र शासनाच्या असंख्य स्कीम आहेत की बेरोजगारांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे हे शासनाचं ब्रीद वाक्य आहे. त्या ब्रीद वाक्याला धरून चालणारा एक मराठी माणूस आहे.
का तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर मग मी तुम्हाला कोटेशन देणार आहे. कोटेशन दिल्याच्या नंतर तुम्हाला बँकेत अप्लाय करायचं. अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला लोन सेक्शन होणार आहे. लोन सेक्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला बिझनेस स्वतःचा चालू करायचा आहे. असं कोणी सांगत नाही, पण का मराठी माणसाला मराठी माणसाची दया आली का ते पण सांगतो तुम्हाला की आपला तरुण, आजची तरुण पिढी जी आहे की थोडंसं वेगळ्या वळणाला चालले, त्याच्यामुळं मित्र सावध राहा आणि स्वतःचं भविष्य घडवा. का तर आपल्या आईवडिलाचा पाठीमागचा विचार करून स्वतः काहीतरी बनायचा विचार करा. 2 GB डाट्यामध्ये आपला दिवस घालू नका. स्वतःच्या आईवडिलासाठी काहीतरी कष्टासाठी करा. मी तुमच्यासाठी सदैव सोबत आहे.
बरं,
जर आवडलं, माझं चुकलं असेल तर माझे शब्द मला रिटर्न करा, चांगलं असेल तर तुम्ही घ्या. आणि माझं रोजच्या रोज व्हिडिओला अपडेट, माझं शगुन टेक्सटाईल मार्केटचा व्हिडिओ रोजच्या रोज असतो. आणि जर कुणाला बिझनेस करायची इच्छा असेल तर माझा नंबर देतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडे COD आहे अवेलेबल आणि ट्रान्सपोर्ट आहे, सगळं काही एका छताखाली तुम्हाला मिळणार. कांजीवरम, धर्मावरम जे पाहिजे ते एकाच छताखाली मिळणार.
अजून पोट नाही भरला साड्या बघून. कुठली करताय चॉईस?
जास्त जास्त बघू ना तेवढं तिकडे मदत होते कोणती पण.
कुठली करताय? पण त्या मागाच्या पण चांगल्या होत्या गावाला. तर मित्रांनो, खरेदी करून घरी आलेलो आहे आणि बऱ्याच अशा व्हरायटी होत्या, साड्या होत्या, खूप काही बघण्यासारखं आहे. व्हिडिओमध्ये जास्त काही दिसत नाही, पण प्रत्यक्षात तिथे गेलं तर शॉप वगैरे भरपूर मोठा आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. अगदी 35 रुपयापासून ते अगदी महागड्या आहेत, भरपूर खूप खूप महागड्या आहेत. सो तुम्हाला तिकडे येऊनच समजेल काय आहे ते आणि कसे आहे ते, फॅब्रिक कसं आहे ते. इकडे मम्मी बसले, काय काय घेतलेलं आहे ते बघा. कुणा कुणासाठी घेतलेलं आहेत?
ते पूजा काकी, शुभांग यांच्यासाठी.
हा, बऱ्याच आहेत तशा भावकीतले, पण जास्त फोन वगैरे आले नव्हते. जेवढं काल व्हिडिओ कॉल केलेला त्यांनी सांगितलं की एवढं एवढं घ्या, सो घेतलेलं आहे.
सगळ्यांसाठी नाही, पण ज्यांना आवडल्या त्या घेतलेल्या.
हा,
बाकीच्या ह्या बघून कोणाला आवडल्या तर सांगते.
सांगते मग परत जाऊ आम्ही. तर साध्याच आहेत,
साध्याच्याच घेतलेल्या आहेत, आणखीन कोणाला आवडल्या तर मग हाय क्वालिटीच्या घेणार.
पण ह्या सिंपल साड्या आहेत नाही, घरात पण वापरायला, डेली यूजसाठी वगैरे.
सिम्पल डेली यूजसाठी.
तर अशा प्रकारे साड्या वगैरे बऱ्याच मिळतात. सो आम्ही जाऊन आलो, व्हिजिट केलं त्या दुकानाला. सो तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर नक्की व्हिजिट करा तिकडे आणि तिथल्या कपड्याचा अनुभव घ्या, सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्या, मग खरेदी करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच पुढे नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.